श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार. कोणताही व्यक्ती फक्त 2 दिवसामध्ये वश होईल. हा एक मंत्र बोलताच असर दिसून येईल. Law of attraction and human attraction. खूप सुंदर असा law of attraction चा म्हणा, वशीकरणाचा एक उपाय मी तुमच्यासाठी आणलेला आहे. हा उपाय शुक्र ग्रह, बुध ग्रह यांच्याशी निगडीत आहे आणि हा मंत्र एक सांगणार आहे, तो मंत्र भगवान श्रीकृष्णांचा आहे. तर तुम्ही पाहचाल, जर तुम्ही हा उपाय करताय तर तुमचे दुश्मन असतील, तुमचे शत्रू असतील, तेही अगदी तुमच्या प्रेमामध्ये पडतील. ज्या व्यक्ती तुमच्यापासून दुरावलेल्या आहेत, ज्या व्यक्ती तुम्हाला विचारत नाहीयेत, ज्या व्यक्तींचं मन दुखलेलं आहे आणि ज्या व्यक्ती तुमच्याशी वाईट वागतात त्याही अगदी जवळ येऊ लागतात. एवढा पॉवरफुल एक उपाय मी तुमच्यासाठी आणलेला आहे. असे नवनवीन कंटेंट पाहण्यासाठी दादाच्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. माहिती आवडली अनेक लोकांना शेअर करा. कमेंट बॉक्समध्ये ओम श्रीपाद श्री वल्लभाय हा मंत्र टाकायला विसरू नका. तुमच्या जीवनामध्ये असे खूप नाते असतील, ती नाती तुमच्याबरोबर भरपूर अशी कनेक्ट होती, पण कालांतराने वेळेने ती नाती तुमच्यापासून दुरावलेली आहेत. तुमची आवडती एखादी व्यक्ती असेल, ती तुमच्याशी बोलत नसेल, तुम्हाला सारखी सारखी इग्नोर करत असेल, ती अक्षरशः तुम्ही येताना पाहिलं की ती दुरून निघून जाते. जर असं होत असलं तर निश्चितच तुम्ही हा उपाय करून पाहिला पाहिजे. हा उपाय कुणीही अगदी करू शकतं, महिलाही करू शकतात आणि पुरुषही करू शकतात. हा उपाय आपल्याला एव्हरी म्हणजे प्रत्येक शुक्रवारी आणि प्रत्येक बुधवारी करायचा आहे. कारण शुक्रवारी शुक्र ग्रहाचा वार आहे, बुधवार बुध ग्रहाचा वार आहे. याच्यामुळे तुमची अट्रॅक्शन पॉवर वाढेल. याच्याबरोबर तुमचे प्रभाव एवढे लोकांवर पडतील की ते लोक तुमच्या मागे पुढे फिरू लागतील, ते लोक तुमच्या हामध्ये हा मिळवायला लागतील. अगदी तुम्ही चुकीचा असला तरी ते लोक म्हणतात नाही तुमचंच बरोबर आहे. एवढं पॉवरफुल तुमच्यामध्ये चेंजेस होतील आणि तुम्ही म्हणचाल की दादा हा उपाय एवढा प्रभावी होता की आमच्या जीवनामध्ये खूप असे अनुभव आम्हाला आले. तर उपाय मी तुम्हाला सांगतोच, तत्पूर्वी सांगतो, अजूनही कुणी दत्त सेवा घरामध्ये चालू केली नसेल त्यांनी माझा दत्त सेवा कशी करावी हा व्हिडिओ पाहून घरामध्ये दत्त सेवा चालू करा, म्हणजे जीवनाचं सार्थक होईल. तर आता उपायाकडे वळू. तर आता आपल्याला हा उपाय आपला शुक्रग्रह मजबूत करणार आहे आणि बुधग्रह मजबूत करणार आहे. ज्या जातकावर शुक्रग्रह मजबूत असतो त्याच्याकडे अतिप्रचंड प्रमाणामध्ये सौंदर्य येतं. अगदी सौंदर्य तेज चार लोकांमध्ये अगदी खुलून दिसत असतं आणि तो व्यक्ती गर्भश्रीमंतही होतो. ज्या व्यक्तीवर शुक्र प्रसन्न असतो त्याच्याकडे सर्व प्रकारचं भौतिक सुख असतं. याच्याबरोबर बुध ग्रह, आता ज्या जातकावर, ज्या मनुष्यावर बुध ग्रह प्रसन्न होतो त्या व्यक्तीची बुद्धी अगदी तल्लख होते. योग्य वेळी योग्य निर्णय घेण्याची क्षमता त्याच्यामध्ये येते आणि त्याचे प्रभाव असे समाजामध्ये पडतात की सगळी लोक त्याच्या मागे मागे फिरू लागतात. याच्याबरोबर तुम्हाला सांगेन की तुम्ही प्रामाणिकपणे भगवान विष्णूंचा म्हणजे श्रीकृष्णांचा एक मंत्र बोलायचा आहे. तर उपाय आपल्याला करायचा आहे काय? शुक्रवारच्या दिवशी सकाळी उठल्यानंतर किंवा बुधवारच्या दिवशी सकाळी उठल्यानंतर प्रत्येक शुक्रवारी प्रत्येक बुधवारी आपल्याला एक काचाचा ग्लास घ्यायचा आहे. काचाचा ग्लास घेतल्यानंतर अर्ध पाणी त्याच्यामध्ये घ्या. त्याच्यामध्ये घेतल्यानंतर 2 लवंगा घ्यायच्यात. आता बघा, तंत्र साधना असेल किंवा वशीकरण असेल याच्यामध्ये लवंगाचा प्रयोग केला जातो. 2 लवंगा घेतल्या, फुलवाल्या, तुटलेल्या फुटलेल्या नकोय, शाबूत लवंगा आपल्याला घ्यायच्यात. 2 लवंगा घेतल्यानंतर एक हिरव्या कलरची आपल्याला विलायची, वेलदोडा म्हणतात त्याला, वेलदोडा घ्यायचा आहे. घेतल्यानंतर या 2 वस्तू पाण्यामध्ये टाकायच्यात. पाण्यामध्ये टाकल्यानंतर तुम्हाला त्या पाण्याकडे पाहायचंय. पाहिल्यानंतर तुम्हाला भगवान कृष्णांचा एक मंत्र फक्त 3 वेळेस बोलायचंय. 3 वेळेस तुम्ही बोलताय तर असर तुम्हाला दिसून येईल. ओम क्ली कृष्णाय गोपीजन वल्लभाय स्वाहा. ओम क्ली कृष्णाय गोपीजन वल्लभाय स्वाहा हा मंत्र मी तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये देतो आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो, तिथून तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या. जर तुम्ही एखाद्या पर्टिक्युलर एखाद्या व्यक्तीसाठी हा उपाय करताय, जर तुमच्या आवडत्या व्यक्तीसाठी जर तुम्ही हा उपाय करताय तर तुम्हाला हे पाणी पिण्याआधी त्या व्यक्तीचं 3 वेळा नाव घ्यायचंय आणि घेतल्यानंतर तुम्हाला 3 वेळेस हा मंत्र म्हणायचा आहे. म्हणून झाल्यानंतर त्या ग्लासातलं पाणी तुम्ही पिऊन टाकायचंय. याच्यामुळे तुमचा शुक्रग्रह मजबूत होईल, बुध ग्रह मजबूत होईल आणि भगवान कृष्णांच्या या मंत्राने त्या व्यक्तीच्या मनामध्ये तुमच्याविषयी प्रेम निर्माण होईल. जी कटुता असेल किंवा जे वादविवाद असतील किंवा जी भांडणं असतील ती अक्षरशः संपुष्टात येतील. खूप सुंदर असा एक प्रभावी उपाय सांगितलाय, करून बघायला काय हरकत आहे. कुठं आपल्याला पैसे पडतात. निश्चितच जर तुम्हाला या उपायातून फायदा झाला तर दादाला नक्कीच आनंद आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.